सोलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील भाग्यलक्ष्मी लॉजमध्ये एका 29 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना आज शनिवारी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. मृत तरुणाचे नाव हरीश भास्कर बंडी, राहणार नीलमनगर, सोलापूर असे आहे. प्राथमिक माहितीनुसार हरीश बंडी याचे एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. त्यानंतर दोन्ही कुटुंबामध्ये लग्नाबाबत चर्चा झाली होती. मात्र मुलीच्या पालकांनी या प्रस्तावाला नकार दिल्याचे समोर येत आहे. 4 फेब्रुवारी 2026 रोजी हरीश घरातून बाहेर पडला होता. तो परत न आल्याने MIDC police ठाण्यात बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली होती. आज भाग्यलक्ष्मी लॉजमधील एका खोलीत त्याचा मृतदेह आढळून आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे.
वंदना प्रभाकर बंडी. मी माझा मुलगा, जाऊचा मुलगा, 2 नंबर जाऊचा मुलगा आणि मोठ्या जाऊच्या सून, त्यांचीच बहीण स्वतः तिनेच माझ्या पोराला आज असं केली. किती त्यांच्या तीनदा गेलो आम्ही त्यांच्या घरी मागायला. पोरगा एवढं ते 6 वर्षापासून चाललंय म्हण त्यांचं. बर जाऊ दे बाबा, आम्हाला 2 महिने झालं कळायला, जाऊ दे म्हणून त्यांनी ते पोलीसला टॉर्चर केले, तर म्हणजे त्याच्याशी बोलू नको, करू नको म्हणून फोन बंद ठेवलेत. फोन बंद ठेवल्यावर त्याचं डोकं सरकलंय. फोन बंद ठेवल्यामुळं त्यांनी आम्हाला सर्व घरात सर्वांना सांगितलं, हे असं मॅटर आहे, आम्ही या लॉजला गेलो, आम्ही त्या लॉजला गेलो, तिच्याबरोबर ती आम्ही नवरा बायकोसारखं राहिलो आम्ही. त्याचं डोकं पूर्ण यूज केली, त्याचे पैसे सर्व यूज केली. हां, आमची मोठी सून तिने पण सत्यानाश केली, त्या पोराला यूज केली आणि दुसऱ्याला परत ही बघायले तिला परत. हां, दुसऱ्याला पण बघायले त्यांनी. आता त्याला यूज केली. संध्या यादगिरी अलवाल या पोरीना माझ्या मुलाचा जीव घेतला. आता तिला काय केल्याशिवाय मी राहणार नाही. कोण काय करतं बघते मी. बघते त्यांचं आज लग्न आहे त्यांच्या घरात, त्यांचं आग लावल्याशिवाय राहणार नाही मी.
त्यांच्यावर गुन्हा
पहिला त्यांच्यावर असं पोरी परत पुन्हा एकदा असं पोरी करू नये पोरांना, म्हणजे ते काहीतरी उपयोग करावं, ते कायद्याने त्या पोरीला काहीतरी करावं, म्हणजे दुसरी पोरगी परत एकदा त्या पोराशी तसं करणार नाही. हा, एवढा शिकलेला पोरगा, तेवढा शिकलेला पोरगा, त्याचं माइंड तेवढं हे केली तिने. हा,
संध्या अलवालवर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही इथून बॉडी अजिबात घेऊन जाणार नाही.
घेऊन जाणार नाहीच. काय व्हायचं ते होऊ दे.